परेड सावधान. परेड विश्राम. परेड सावधान. अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना सर्वप्रथम मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं आज भारताचा अठ्याहत्तरवा वर्धापन दिन आपण मोठ्या उत्साहाने या ठिकाणी समता चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ या ठिकाणी उप या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे अमरावती जिल्ह्याचे संघटक आदरणीय प्राध्यापक बोरकर सर, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे बडनेरा शाखेचे अध्यक्ष आदरणीय शांतारामजी गेडाम, भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस संडे सर, समता सैनिक दलाचे सगळे मार्शल आणि भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी आणि त्याचबरोबर महिला पदाधिकारी भारतीय बौद्ध महासभेच्या यांना सगळ्यांना मी जय भीम करतो. आणि सर्वप्रथम आपण आपल्या मुक्तिदात्याला आपण अभिवादन करणार करणार आहोत. तेव्हा आजच्या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष शांतारामजी गेडाम आणि मार्शल बनसोड सर, मी यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पचक्र पुष्पमाला अर्पण करून त्यांना अभिवादन करावं. मार्शल बनसोड सर, लाईन तोड. परेड.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. महात्मा गांधी की जय. महात्मा गांधी की जय. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा जय भीम, जय भीम, जय भीम,
विजय असो, विजय असो, विजय असो. जय भीम, जय भीम, जय भीम. परेड विश्राम. यानंतर आपल्या मुक्तिदात्याला मानवंदना द्यायची आहे.
या ठिकाणी राष्ट्रगीत घेणार आहोत सलामी सोबत. ब्रेक सक्त एक जनरल सलामी जनरल सलामी एक एक सुरू कर. जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाये तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे. दो भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, महात्मा गांधी के, महात्मा गांधी के. भारतीय संविधानात, भारतीय संविधानात, भारतीय संविधानात परेड.
घोषणा करा, घोषणा.
भारत माता की, भारत माता की,
घोषणा, घोषणा करा, घोषणा.
भारत माता की,
जय भीम, भारत माता की जय. घोषणा द्या, घोषणा.
भारत माता की, भारत माता की
भारत माता की
स्वातंत्र्य दे डॉक्टर बाबासाहेब
चिराय हो जय.
स्वातंत्र्य
चिरायु हो.
भारत माता की
जय.
भारत माता के भारत माता के स्वातंत्र्य दे
जय. जय. चिरायु हो. चिरायु हो.
जय.
चिरायु हो.
भारत माता की
जय. चिरायु हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के महात्मा गांधी के
जय. जय.
भारत माता की
जय.
अरे अरे अगदी विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा गांधी, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्या स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्या वीर सैनिकांनी आपली प्राणाची आहुती दिली त्या सर्व भारतीय वीरांना मी अभिवादन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनाच्या वतीने भारतीय स्वातंत्र्याचा अठ्याहत्तरवा वर्धापन दिन आपण मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करत आहोत. तेव्हा या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेच्या सगळ्या महिला पदाधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून त्यांना अभिवादन करायचं.
जान.
छत्रपती शिवाजी महाराज के जय. छत्रपती शिवाजी महाराज के जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. महात्मा गांधी के जय. महात्मा गांधी के जय. स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन. भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. भारत माता की जय.
घ्या अजून एकदा, एकदा घ्या, एकदा. त्या घ्या. एकदा द्या मला.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
घ्या घोषणा.
भारत माता की जय.
चिरायु हो.
स्वातंत्र्य दिन,
चिरायु हो. जय.